KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
प्रतिभा निकेतन इंग्लिश स्कूल मुरूम येथे आनंद मेळावा उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांचा व पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. उमरगा तालुक्यातील मुरूम येथील प्रतिभा निकेतन इंग्लिश स्कूल मुरूम येथे आनंद मेळावा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापक सच्चिदानंद अंबर होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन मुख्याध्यापिका अनुराधा जोशी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आनंद मेळावा कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व परीक्षक के के ब्याळे व प्राध्यापिका SD Patwari, प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम बारवकर, धनराज हळले, संगमेश्वर लामजने, वीरेंद्र लोखंडे, सुभाष धुमाळ, पंकज पाताळे, सागर मंडले, जगदीश सुरवसे यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सच्चिदानंद अंबर यांनी केले. त्यानंतर आनंद मेळावा या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख पाहुणे व परीक्षक के के ब्याळे व प्राध्यापिका SD Patwari यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन जगदीश सुरवसे यांनी केले. विद्यार्थ्यांना कमवा व शिका याची जाणीव होण्यासह विविध व्यवसाय व व्यवहाराची माहिती व्हावी यासाठी हा बाल आनंद मेळावा घेण्यात आला. आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थ व वस्तूचे स्टॉल लावले होते. यात पाणीपुरी, भेळ, पालेभाज्या, गुलाबजामुन, आप्पे, कचोरी, वडापाव, इडली, मसाला पापड, भजे, पॅटीस आदी विविध खाद्यपदार्थाचे स्टॉल लावले होते. तसेच महिला पालकी विविध प्रकारच्या पाककला तयार करून या आनंद मेळाव्यात सहभाग घेतले. या आनंद मेळाव्यास विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी सहशिक्षिका सौ संगीता देशमुख, नेहा माने, शीतल घोडके, सरस्वती समन, तनुजा जमादार, प्रभावती कलशेट्टी, साधना शेवाळकर, गीता सत्रे, सरस्वती जाधव, सरोजा सारणे, अश्विनी क्षीरसागर, सोनाली कारभारे, सुधाराणी शेळके, श्रीदेवी मंडले, पूजा मरबे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आदींनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडले.
माझं घेऊन आहे बघा.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.